संगमनेर शहरालगत अरगडे मळ्यात बिबट्याचा सुळसुळाट. बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्याची रहिवाशांची मागणी. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. संगमनेर शहरालगत असलेल्या अरगडे मळ्यात बिबट्याचा मुक्त संचार वाढला आहे. दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता श्री मच्छिंद्र धोंडीबा अरगडे यांच्या घराच्या परिसरामध्ये बिबट्या आढळला. कुत्र्याची शिकार करण्यासाठी बिबट्या दबक्या पावलाने आला, मात्र कुत्रा गायीच्या गोठ्यात बांधलेला असल्यामुळे बिबट्या त्याच्यावर हल्ला करण्यास अयशस्वी झाला. संगमनेर शहर व परिसरात बिबट्यांची संख्या वाढली असून ते आता शहरी भागातही आढळत आहेत. शहरांच्या विस्तारामुळे बिबट्यांचे नैसर्गिक अधिवास कमी होत आहेत, त्यामुळे ते अन्नाच्या शोधात मानवी वस्तीमध्ये येत आहेत. वन विभाग आणि नागरिक यांच्यात समन्वय साधून या समस्येवर तोडगा काढणे महत्त्वाचे आहे. परिसरात बिबट्या आढळल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सर्व नागरिकांनी आपली व आपल्या मुलांची विशेष काळजी घ्यावी. तसेच वन विभागाने या ठिकाणी तात्काळ पिंजरा लावण्याची मागणी अरगडे मळ्यातील रहिवासी यांनी केली आहे.